हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट अशी जिलेबी, तेही मैदा आणि साखरेचा वापर न करता. तर खूप छान अशी होते. इथे बघा किती छान असा याच्यामध्ये कुरकुरीत झालेली आहे आणि मेन म्हणजे याच्यामध्ये पाक छान असा मुरला गेलेला आहे आतपर्यंत आणि ही जिलेबी एकदम इन्स्टंट अशी आहे. अर्धा तासात आपली जिलेबी तयार होऊ शकते आणि आपण खाऊ शकतो. तर इथे मी गूळ घेतलेला आहे साडेतीनशे ग्राम. तर आणि एक पेला इथे पाणी घातलेलं आहे. एक पेला किंवा मग पाणी पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आणि याला गूळ चांगला वितळू द्यायचा आहे. मी इथे कोणताही फूड कलरचा वापरसुद्धा केलेला नाही, कारण हा गुळाचा कलरच इतका छान आहे. तर गूळ छान असा वितळून वितळल्या वितळून घे झाल्यानंतर काय करायचं आहे, गाळणीने गाळून घ्यायचं आहे. ह्या भांड्यामध्ये तीन चार विलायच्या फोडून टाकल्या आहे मी फ्लेवरसाठी. तर गाळून घेतल्यामुळे काय होईल, इथे जर मात काही असं खडे वगैरे असतील तर गुळातले निघून जाईल. बघा किती छान असा कलर आलेला आहे ह्या गुळाला. हा कोल्हापुरी गुळ आहे. मस्त असा इथे थोडासा उकळी येऊ द्यायची, म्हणजे गूळ वितळल्यानंतर दोन तीन मिनिट असं उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपला पाक जो आहे तो तयार होतो. चिपचिपा पाक पाहिजे, म्हणजे हाताला चिकट वाटलं म्हणजे असं थोडंसं चिपचिपं झालं की आपला पाक तयार होतो असं समजायचं. तर बघा गॅस बंद केला आहे मी आणि आपला पाक तयार आहे. तर आता इथे जिलेबीची तयारी करूया. तर इथे मी साधं हे गव्हाचं पीठ जे आपल्याला आपल्या घरी पोळ्या करतो ते पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. तुम्ही इथे मैदासुद्धा घेऊ शकता, पण गव्हाच्या पिठामुळे खूप छान अशी आपली इथे जिलेबी तयार होईल. आणि फक्त अर्धा चमचा मी इथे तूप घेतलेला आहे, पोहे खायच्या चमच्याने अर्धा ते पाऊण चम्मच. आणि याला चांगलं असं हाताने असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण ह्या पिठाला चांगलं लागलं पाहिजे, चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा. आणि आता इथे एक पॅकेट इनो घ्यायचा आहे, तो सुद्धा संपूर्ण पॅकेट टाकून घ्यायचा आहे. इनोमुळे छान असं फर्मेंटेशन होईल आणि आपली जिलेबी ही खूप छान अशी कुरकुरीत होईल. तर मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला वाळलेलं जे पीठ आहे ते, आणि थोडं थोडं करून इथे पाणी घालून घ्यायचं आहे. एक ते दीड इथे पेला पाणी लागेल, जास्त टाकायचं नाही. पाणी थोडं थोडंच करून टाकायचं बॅटरमध्ये आणि चांगलं फेटून घ्यायचं असं बॅटर. बघा मस्त असं छान असं बॅटर तयार होते आपलं, असं रिबीनसारखं बॅटर तयार झालं पाहिजे. तर आता हे बॅटर तयार आहे. तर आता मी इथे केकची पायपिंग बॅग होती माझ्याकडे, ती घेतलेली आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं बॅटर टाकून घ्यायचं आहे. एवढूशा इथे गव्हाच्या पिठामुळे भरपूर अशी जिलेबी तयार होते. मी सांगतेच तुम्हाला नंतर किती जिलेबी तयार झाली तर. तर असं मी सुरुवातीला अशी पसरट भांड्याची कढई घ्यायची नेहमी जिलेबी तयार करताना आणि अशी जिलेबी टाकायची. दाखवते तुम्हाला नंतर अजून.
आणि चांगली खरपूस अशी तळून घेतलेली आहे मी, कारण मी सुरुवातीला बघा अशा प्रकारे आपल्याला गोल गोल जिलेबी तयार करून घ्यायची. थोडी वाकडी वाकडी झाली तरी काहीच हरकत नाही, आपण काही एवढे ट्रेन नाही आहोत, तर त्याच्यामुळे जिलेबीचा आकाराकडे एवढं लक्ष देऊ नका. सुरुवातीला मी अशा साध्या कढईमध्ये तळली होती जिलेबी, पण ती जमली नाही म्हणून मग अशा पसरट फ्राईंग पॅनमध्ये मी जिलेबी तळून घेतली. आणि जिलेबीला असं थोडंसं गरमच तेल पाहिजे, थोडंसं म्हणजे एकदम लो फ्लेमवर काढायची नाही. जर लो फ्लेमवर काढली तर नरम होते आणि मोठ्या आचेवर काढली तर छान अशी आपली जिलेबी तयार होते. आणि जिलेबी काढल्यानंतरच लगेच आपल्याला तेलातून काढल्याबरोबर पाकात घालायची आहे आणि पाक थोडंसं कोमटपेक्षा जास्त गरम पाहिजे आहे. बघा शेवटचं एवढंसं बॅटर उरलेलं होतं आणि संपूर्ण, आणि थोडंसं इथे पाकसुद्धा उरलेलं आहे, एकदम थोडंसंच, जास्त नाही उरलं आहे, म्हणजे आपलं सगळं काही बरोबर आहे प्रमाण. तर तेल थोडंसं आटलेलं आहे. तर बघा इतकी मोठी जिलेबी तयार झाली आणि मी एक इमारतीची डिझाईनसुद्धा काढून घेतली इमारतीसारखी. बघा मस्त अशी कुरकुरीत जिलेबी आपली तयार झाली आहे. आणि जिलेबी खूप जास्त अशी गोड होऊ नये म्हणून मी असं झरायला ठेवली चाळणीमध्ये. आता तुम्हाला वजनसुद्धा करून दाखवते किती आपली जिलेबी तयार झाली. तर म्हणजे अर्धा पाव पिठामध्ये आपली जिलेबी किती तयार झाली ते दाखवते तुम्हाला. बघा इथे अख्खी जिलेबी जी आहे सगळी सगळी ती म्हणजे चारशे साडेचारशे ग्राम भरलेली आहे, साडेचारशे ग्राम. आणि हे तुकडे जे आहेत ते ते सुद्धा दोनशे ग्राम भरलेले आहेत, म्हणजे साडेसहाशे ग्राम आपली जिलेबी इथे तयार झालेली आहे. अर्धा पाव, फक्त अर्धा पाव गव्हाच्या पिठापासून. तर बघा आतमध्ये छान असा रस घुसलेला आहे, पाक असं आतपर्यंत पोचलेला आहे, मस्त अशी रसरशीत झालेली आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. आणि बराच वेळ ही जिलेबी खुसखुशीत राहते आणि दुसऱ्या दिवशी ठेव असेल तर तिला हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवली तर ती तशीच्या तशीच राहील, अजिबात नरम पडणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.